Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजे पाच जूनच्या भागाच्या सुरुवातीत सर्वजण जीवाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी फार्म हाऊसवर जातात. फार्म हाऊसला पोहोचल्यावर काय होईल या विचाराने जीवाला मात्र घाम फुटतो. तर एकीकडे मालिनी वसू आत्याला सांगते की आज रम्याला बघण्यासाठी एक स्थळ येणार आहे. हे ऐकताच वसू आत्या भडकते आणि रम्यासाठी येणाऱ्या स्थळाला नकार देते. एकीकडे जीवा आणि काव्या तसेच नंदिनी आणि पार्थ हे फार्म हाऊसवर पोहोचतात. जीवा पटकन गाडीतून उतरून त्याच्या रूममध्ये जातो. त्याला एवढ्या घाईने जाताना पाहून नंदिनी मात्र चकित होते. तर दुसरीकडे साठे गुरुजी रम्यासाठी स्थळ घेऊन घरी येतात हे पाहून वसू आत्या रागवते आणि ती देखील नकार देते. तर दुसरीकडे फार्म हाऊसवर जीवा त्याच्या रूममध्ये पोहोचतो, पण तिकडे त्याच्या रूममध्ये पूर्ण स्वच्छता पाहून पूर्णपणे चकित होतो. जे गिफ्ट्स आणि सजावट मी काव्यासाठी केलं होतं ते इकडून कोणी साफ केलं असेल या विचाराने जीवासह काव्या देखील चकित होते आणि काव्या जीवावर चिडून त्याला विचारते की तू आपल्या प्रेमाचे पुरावे का नष्ट केले? तू जरी नष्ट केलं असेल ना तरी मी आपल्या नात्याच्या प्रेमाचं सत्य हे सगळ्यांना सांगितल्याशिवाय राहणार नाही. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या पार्थ आणि नंदिनीला सत्य सांगते. तर यावर आता नंदिनी आणि पार्थ काय करतील हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.